प्रेक्षको, सध्या पालघर जिल्हा परिषदेमधील एका ज्युनियर इंजिनियरचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतो. खरं तर जिल्हा परिषदच्या इतिहासात हे पहिल्यांदाच घडतंय की एक शाखा अभियंता एका जिल्हा परिषद सदस्यावर आरोप करतोय की मला त्याने जीवे ठार मारण्याची धमकी दिली. पोलीस ठाण्यामध्ये त्या संदर्भात NC दाखल होते आणि त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणावर चर्चेला उधाण येते. ज्यांच्या संदर्भात हा गुन्हा दाखल झालेला आहे ते आहेत जिल्हा परिषदचे सदस्य शिवा सांबरे. ते आज आपल्या MASHAL स्टुडिओमध्ये आलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की नेमकं काय घडलं. शिवाजी, एका ज्युनियर इंजिनियर म्हणजे तुम्ही जिल्हा परिषदचे सदस्य आहात, जिल्हा परिषद सदस्यावर एका ज्युनियर इंजिनियरने गुन्हा दाखल करणं आणि त्याच्या संदर्भात माहिती देणारा व्हिडिओ व्हायरल करणं हे पहिल्यांदाच घडतं.
हो.
तुम्ही त्याला ठार मारण्याची धमकी का दिली?
नमस्कार. सर्वप्रथम मी MASHAL news चॅनलचा आभारी आहे की त्यांनी माझी बाजू मांडण्याची मला इथे संधी दिलेली आहे. खरं तर मी त्यांना धमकी दिलेली नाही. त्यांनी हा माझ्यावर कुठेतरी दबाव आणण्यासाठी त्यांनी जो भ्रष्टाचार केलेला आहे जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागात रस्त्यांबाबत, त्याबाबत गेले 9 महिने मी सातत्याने त्याचा पाठपुरावा करत आहे. आणि ते हे सर्व जीपीच्या दिवशी सर्वसाधारण सभा होती 13 तारखेला, हे मी काढू नये म्हणून त्याच्या आधी पण त्यांनी मला विविध माणसांमार्फत निरोप पाठवलेले का साहेब काय माझा विषय काढू नका. परंतु मी हा 13 तारखेला सर्वसाधारण सभेमध्ये हा विषय घेतला. मला मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी आश्वस्त केलं का 17 तारखेला आम्ही येणार आहे, तर हे त्यांचा दौरा होऊ नये वर माझ्यावर कुठंतरी दबाव यावा आणि ही कारवाई थांबावी म्हणून त्यांनी माझ्यावर ही खोटी पोलीस कंप्लेंट दिलेली आहे. याच्यावर मी ठाम आहे, कारण मी त्यांना धमकी दिलेलीच नाही.
नाही, पण तुम्ही कॉल केला होता की नाही?
मी कॉल, साहेब मी जिल्हा परिषद सदस्य आहे, माझ्या तालुक्यात हीच कामं बघण्यासाठी त्यांनी मला विनंती केलेली का साहेब ही कामं तुम्हाला मला तर भेटत नव्हती, मला त्यांनी विनंती केलेली डेप्युटी इंजिनियर मार्फत का आम्ही ही कामं तुम्हाला नेऊन दाखवतो. 12 तारखेला त्यांनी पूर्ण दिवस मला सांगितलं की आम्ही येतो, आम्ही येतो दाखवायला कामं. 4 वाजता पण मला डेप्युटी इंजिनियरचा फोन आलेला आहे की आम्ही ही कामं दाखवायला येतो. म्हणून मी त्यांना 7 तारखेला 7 वाजता संध्याकाळी मी त्यांना सांगितलं, परत फोन केला का साहेब तुम्ही मला अख्खा दिवस उभा ठेवलं, तुम्ही मला आज पण कामं दाखवली नाही. म्हणून मी एक तो 20 सेकंदाचा फक्त मी कॉल केलेला त्यांना, हा व्हॉट्सअप कॉल.
WhatsApp call. पण त्या संदर्भामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय की तुम्ही त्याला जीवे ठार मारण्याची धमकी दिलेली आहे.
नाही, मी धमकी दिलेलीच नाही ना. मी फक्त त्यांना फोन करून सांगितलं का तुम्ही मला आज पण उभं ठेवलं, तुम्ही मला कामं दाखवायला येणार होते, तर तुम्ही मग का नाही आज आले एवढा?
तेव्हा एक शाखा अभियंत्याला खोटं बोलण्याची गरज काय एवढं?
नाही नाही, त्यांनी हा जो भ्रष्टाचार केलेला ना हा खूप मोठा भ्रष्टाचार आहे. गेल्या 9 महिन्यापासून मी त्याच्यावर आपल्याच एक तर ह्या ज्या विभागात ज्या 27-22च्या कामांचा त्यांचा भ्रष्टाचार आहे, त्याचे काम त्याच्या त्यांनी जी प्रशासकीय मान्यता होत्या त्या सुमारे 9 ते 10 महिने दाबून ठेवलेल्या. आपल्याकडेच आपल्याच न्यूज चॅनलने त्याला प्रसिद्धी दिली आणि दुसऱ्या दिवशी त्याच्या निविदा निघालेल्या, बरोबर. तर हा रस्त्यांची कामं मी काढू नये, ह्या रस्त्यांबाबत चौकशी करू नये, त्याच्यासाठी त्यांनी मला ही एक माझ्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. बस.
दबाव आणण्याचा प्रयत्न केला.
बस.
तर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी काही चौकशी केली का?
नाही, मला पोलिसांकडून काय हे आलेलं, मला एका पत्रकारांचाच जेव्हा 12 वाजता ह्या विषयाला सुरुवात झाली,
व्हिडिओ व्हायरल झाला.
नाही नाही हा सर्व नाही नाही 12 वाजता सर्वसाधारण सभेत ही माहिती दिली मी का, त्याच्यावर मला 12:50ला मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही 17 तारखेला संबंधित सर्व विभागाचे PMJSY, त्याच्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग आणि आपले जिल्हा परिषदेचे बांधकाम विभाग यांना स्वतः घेऊन येतो आणि आपण सोबत पाहणी दौरा करू आणि जिथं जर काम झालेलं एकही काम, तुम्ही सांगता 30-35 कामात एकही काम आढळलं नाही तरी मी तिथल्या तिथं शाखा अभियंता याच्यावर गुन्हा दाखल करेन फौजदारी, असं मला सभागृहात सांगितलं, अध्यक्षांनी पण सांगितलं जीबीमध्ये सर्वसाधारण सभेत.
हा, असं मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे जीबीमध्ये, म्हणजे जिल्हा परिषद अध्यक्षांनी सांगितलंय की याच्यामध्ये कामं मिळाली नाही तर मी गुन्हा दाखल करेन.
हा, आम्ही गुन्हा दाखल करू. गुन्हा दाखल करण्याचा अधिकार मुख्य कार्यकारी अधिकारी नाही, त्यांनी पण सांगितलं आणि याला सर्व सदस्यांनी पण पाठिंबा दिला का हे झालं पाहिजे जर यांच्याकडे एवढे पुरावे आहेत. 12:50ला ही चर्चा संपली, मला अस्वस्थ केल्यानंतर चर्चा संपली, दुसरा विषय चालू झाला आणि 2 वाजता सुमारास मला एका पत्रकाराचाच हे आला, फोन आला का तुमच्याबाबत असे असे स्टेटमेंट दिले आता एवढ्या 2:30 वाजता आणि FR तुमचा फाटलाय. त्यांनी मला व्हॉट्सअपला बघितलं, मी NCचा FR होता. म्हणजे मी जर त्याला धमकी आदल्या दिवशी दिली तर त्यांनी त्या दिवशी पोलीस स्टेशनला जायला पाहिजे होतं. मी हा विषय पुढे
हो, त्यांच्या याच्यामध्ये 12 तारीख टाकले, म्हणजे 12/12/24 रोजी संध्याकाळी 7:23ला तुम्ही धमकी दिली असं त्यांचं म्हणणं आहे आणि 13 तारखेला त्यांनी गुन्हा नोंदवलेला.
हा 13 तारखेला जेव्हा मी त्यांना हे जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेत काढलं आणि मला मुख्य कार्यकारी अधिकारी येणार आहेत कामं चेक करायला, तर ही ते येऊ नये आणि माझ्यावर कुठेतरी दबाव यावा किंवा मी या 17 तारखेला या इथे कोर्ट कचेरीमध्ये अडकून राहिलो पाहिजे म्हणून त्यांनी हा प्रयत्न केलेला आहे माझ्यावर दबाव आणण्यासाठी.
प्रेक्षको, पालघर जिल्हा परिषदेमध्ये प्रचंड भ्रष्टाचार, म्हणजे आता शिवा सांबरे ज्या भ्रष्टाचाराबद्दल बोलतायत त्याच भ्रष्टाचाराला MASHAL चॅनलवरनं आम्ही वाचा फोडली होती, पुराव्यानिशी तक्रारी दाखल केल्या होत्या, मात्र कुठल्याही प्रकारची चौकशी झाली नाही. जिल्हा परिषदेच्या जीबीमध्ये एखादा सदस्य ज्या वेळेस प्रश्न विचारतो त्याला उत्तर दिलं जातं, अधिकारी त्या संदर्भामध्ये सभागृहामध्ये बोलतात, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आश्वासन देतात आणि त्याच्यानंतर तात्काळ गुन्हा दाखल होतो. हे कुठेतरी दबाव यंत्र.
हे दबाव तंत्र असंच चालू राहिलं आणि अधिकाऱ्यांची कर्मचाऱ्यांची मनमानी जर अशीच सुरू राहिली तर जिल्हा परिषदेचे सदस्य त्यांनी जीबीमध्ये बोलावं की न बोलावं, भ्रष्टाचार काढावा की न काढावा हा प्रश्न पडेल. आणि म्हणूनच या प्रकरणाचा सोक्ष मोक्ष झाला पाहिजे. हे जे कोणी शाखा अभियंता आहेत यांना खरोखर जर धमकी दिली असेल तर शिवा सांबरे यांना जेल झाली पाहिजे. मात्र त्यांनी जर धमकी दिली नसेल आणि या प्रकरणाशी जर भ्रष्टाचार हा जर मुख्य मुद्दा असेल तर त्या भ्रष्टाचाराचीही चौकशी झाली पाहिजे. म्हणजे खरं तर विक्रमगड पोलीस ठाण्याने या एनसीची दखल घेऊन हे नेमकं काय प्रकरण आहे हे समजून घेतलं पाहिजे आणि त्याची थेट पाळंमुळं कुठे आहे तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे. शिवाजी, तुम्ही म्हणताय की मी धमकी दिलेली नाही, पोलिसांनी तुम्हाला बोलवलंय का आतापर्यंत?
नाही बोलवलं मला पोलिसांनी, काहीच नाही विचारलेलं,
पोलिसांनी काही विचारलं का? म्हणजे 13 तारखेपासून आज 16 तारखेपर्यंत तुम्हाला विक्रमगड पोलिसांनी फोन केलेला नाही, तुम्ही स्वतःहून पण गेले नाही.
नाही फोन नाही केलेला, कोणी संपर्क साधला नाही मला, नाही गेलो. मला काय आता त्यांनी पोलिसांकडून माहिती बोलवलं नाही, त्याच्यामुळे मी स्वतःहून गेलो नाही.
नाही नाही, पण या प्रकरणाची चौकशी व्हावी का हा गुन्हा खोटा आहे असं कुठलाही अधिकारी जर आवाज दाबण्यासाठी जर गुन्हे दाखल करणार असेल तर तुम्ही पुढची स्टेप तुमची काय असणार?
म्हणूनच मी आज तुमच्याकडे आलोय का माझी पण लोकांना समजू दे का माझी बाजू काय ती मी आज तुमच्यासमोर मांडले. मी पण वकिलांशी बोलतोय. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी तर त्या हे हा जेव्हा त्यांनी 2 वाजल्यानंतर गुन्हा दाखल केल्याचं व्हॉट्सअपला आलं तेव्हा सर्व जिल्हा परिषद सदस्यांनी उलट मागणी केली का गुन्हा त्यांच्यावर दाखल झाला पाहिजे, संबंधित जेईवर, का यांनी हे विषय काढला म्हणून त्यांनी गुन्हा दाखल का खोटा गुन्हा का दाखल केला?
म्हणजे जीबी मध्ये विषय काढल्यानंतर हा गुन्हा दाखल झालाय.
हा गुन्हा दाखल झालाय. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर पण जीबी चालू होती.
हा
तर त्या जेव्हा हे व्हॉट्सअपवर सर्व आलं जिल्हा परिषद सदस्यांच्या, तेव्हा परत सभागृहाने मागणी केली की जर एखादा सदस्य सर्व हे पुराव्यानिशी जर माहिती मांडत असेल आणि त्याच्यावर दबाव आणण्यासाठी जर असे खोटे गुन्हे दाखल केले जात असतील तर ह्या संबंधित जेईची चौकशी झाली पाहिजे, त्याच्या प्रॉपर्टीची चौकशी झाली पाहिजे.
हा हा
आणि तो त्याची बदली जव्हारला झालेली होती तरी पण तो विक्रमगडलाच का ठाण मांडून बसला वर्षानुवर्ष, याची चौकशी झाली पाहिजे. हे ही सभागृहाने मागणी केलेली आहे.
आणि त्याच्यावर मग सीओनी काय सांगितलंय?
शिवोंनी असं सांगितलं, शिवोंनी आश्वासित केलं की मी SPला पत्र देतो का असं असं अशी गोष्ट जी सभागृहात घडली बाबतची माहितीचं पत्र मी SPना देतो. त्याच्यानंतर अध्यक्ष मी स्वतः जीबी संपल्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना भेटलो, तेव्हा पण मुख्य कार्यकारी अधिकारी बोलले की मी SPशी बोलून घेतो आणि जे पण पत्र पाहिजे तुम्ही परस्पर पाठवतो, परंतु त्यांनी माझ्या माहितीनुसार त्यांनी अजून SPना पत्र पाठवलेलं नाही.
हे पहिल्यांदाच जिल्हा परिषदेच्या इतिहासामध्ये असं घडतंय की सर्वसाधारण सभेमध्ये एखादा सदस्य प्रश्न विचारतो आणि तो प्रश्न विचारल्यानंतर काही तासातच त्याच्यावर गुन्हा दाखल होतो. ही पहिली घटना आहे. खरं तर या भ्रष्टाचाराचा सोक्ष मोक्ष लागला पाहिजे आणि म्हणून जर पोलीस ठाण्यामध्ये पत्र गेलं असेल तर पोलिसांनीही याच्यामध्ये चौकशी केली पाहिजे आणि दूध का दूध पाणी का पाणी हे झालं पाहिजे. म्हणजे शिवाजी, तुमची पुढची कारवाई आता काय असणार आहे?
तर पुढचे आता उद्याला मुख्य कार्यकारी अधिकारी येणार आहेत, त्यावेळेसच खरं.
नाही, मला गुन्ह्यासंदर्भात बोलायचं आहे की गुन्हा तुमच्यावर जर खोटा नोंदवला असेल तर आपल्याला या संदर्भामध्ये जर खोटा गुन्हा जो नोंदवतो त्याच्यावर ही कारवाई करण्याचा आपल्याला अधिकार आहे.
हा,
त्या संदर्भात तुम्ही काही निर्णय घेतलाय?
नाही, त्या संदर्भात मी आता वकिलांशी बोलतोय. आमचे जे मी जिल्हा परिषद सदस्य असोसिएशनचा पालघर जिल्ह्याचा अध्यक्ष आहे, मी माझ्या प्रदेशचे आमचे जे संस्थापक आहेत जिल्हा परिषद असोसिएशन त्यांच्याशी बोललोय. ते पण या पुढचा आठवडा अधिवेशना काळात ते नागपूरला आहेत, परंतु ते बोलले की आम्ही शिष्टमंडळ घेऊन सीओंना आणि एसपींना भेटायला येतोय आणि त्या बाबतीत ज्या कायदेशीर बाबी तपासून का असं करता येतं का, त्या ज्या काही कायदेशीर बाबी तपासून आम्ही योग्य ते निर्णय घेणार.
मी हा प्रश्न तुम्हाला याच्यासाठी विचारला की हे जर असंच सुरू राहिलं, अधिकारी जर खोटे गुन्हे नोंदवत राहिले तर आवाज उठवायचा कोणी? म्हणजे ही जी लुटमार आहे ती सर्रास सुरू राहील आणि याचा कुठेतरी बंदोबस्त झाला पाहिजे, याचा सोक्षमोक्ष लागला पाहिजे. म्हणून जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी जे कोणी भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढतायत त्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि किमान सगळ्या जिल्हा परिषद सदस्यांनी याविरुद्ध आवाज उठवला पाहिजे. कारण कोणताही जिल्हा परिषद सदस्य जर अशा प्रकारे भ्रष्टाचाराविरुद्ध बोलत असेल आणि त्याच्यावर जर गुन्हे दाखल होत असतील तर नेमकं जिल्हा परिषद सदस्यांनी बोलायचं की नाही हा प्रश्न पडतो आणि म्हणूनच या प्रश्नाचा सोक्षमोक्ष हा लागला पाहिजे.